नमस्कार, राणी रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया मटार बटाट्याची रस्सा भाजी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली, आता आपण 2 चमच तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे, अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुलले, थोडा कढीपत्ता घालूया. इथे मी अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. आता आपण हे तेलामध्ये परतूया. मटार तेलामध्ये 2 मिनिटं परतून घेतले. आता आपण एक टमाटर बारीक कट केलेलं घालूया. तुम्ही हवं तर यामध्ये टमाट्याची प्युरी पण घालू शकता. टमाटर परतून झालेला आहे. आता आपण वाटण घालूया. पहिलेच मी वाटण तयार करून ठेवलेलं आहे. या वाटणामध्ये भाजून घेतलेले थोडे शेंगदाणे, थोडंसं खोबरं, 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि पाव चमच हळद हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटण तेलामध्ये परतूया. गॅस इथे मी मोठाच ठेवलेला आहे. वाटण तेलामध्ये परतून झालंय. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण तयार केलं त्यामध्ये थोडासा मसाला राहिलेला, त्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता आपण हे मिक्स करूया. 2 ते 3 मिनिटं मिक्स करत राहायचं. इथे मी मीडियम साईजचे 3 बटाटे उकडून घेतलेत. बटाटा उकडता वेळेस हळद आणि मीठ घालायचं, त्याच्यामुळे भाजीला चव मस्त लागते. आता आपण हे सर्व मिक्स करूया. आपल्याला थोडी भाजी पातळ बनवायची आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता आपण हे मिक्स करूया आणि 2 ते 3 मिनिटं शिजू देऊया. 3 मिनिटं झालेले आहे. ते आपली मटार बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाजी नक्की बनवा. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.